मित्रांनो, ज्या कुठल्या शेतकऱ्याला बोराची शेती करायची असेल असे शेतकरी माझ्याशी संपर्क साधू शकतात. माझ्याकडे Miss India apple bor आणि ball sundari apple बोराचे ओरिजिनल रोपं तुम्हाला भेटतील. मित्रांनो, हे बोर खाण्यासाठी एकदम गोड आहे, कलरला पण जबरदस्त आहे आणि याला पहिल्याच वर्षी बोरं लागतात, जबरदस्त बोरं लागतात. मित्रांनो, हे तुम्ही बघू शकता. हे कुठल्याही मातीत, कुठल्याही टेम्परेचरमध्ये, कमी खर्चात, कमी मेहनतीमध्ये हे जबरदस्त इन्कम देणारं पीक आहे आणि याला गोडी जास्त असल्यामुळं मार्केटमध्ये तुम्हाला इन्कम मिळवून देणार म्हणजे देणारच. मित्रांनो, याची सगळी माहिती तुम्हाला आम्ही देऊ. याच्यापेक्षा जर तुम्हाला जास्त इन्कम हवा असेल तर मित्रांनो तुम्ही खजुराची लागवड करा. खजुराचे ओरिजिनल टिश्यू कल्चरचे रोपं तुम्हाला माझ्याकडे भेटतील, ओरिजिनल लॅबचे रोपं तुम्हाला भेटतील. मित्रांनो, हे रोपं थोडे महागडे आहेत, परंतु एकदा लागवड केली तर शंभर वर्ष पीक चालते. यालासुद्धा जास्त पुढं खर्च करायची गरज नाही आणि मेहनत करायची गरज नाही. याची तुम्हाला सर्व माहिती मी तुम्हाला देणार आहे. ज्या कुठल्या शेतकऱ्याला याची शेती करायची माझ्याशी संपर्क करू शकतात. माझं नाव आहे बबन गडवे सर आणि माझा नंबर आहे nine seven six eight nine nine two zero two one. धन्यवाद.